बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणारे हल्ले हे नवे नाही, परंतु अलीकडच्या काळात बांगलादेशमध्ये सत्तांतर झाल्यावर हिंदू मंदिरे व हिंदू समाजावरील हल्ले करण्याची मालिका सुरू झाली आहे. यामध्ये आपण बांगलादेश हिंदू बांधवांच्या रक्षणार्थ कठोर निर्णय घ्यावा. दुसरा विषय, देशभरासह महाराष्ट्रात नेहमी हिंदू साधू संत, महंत यांच्यावर अपमानजनक आरोप होतात. पालघरसारखा साधूंवर चोरीचा आरोप करून हत्या होतात, अपमान करण्यात येत आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, संतांची परंपरा असलेला. दुसरा विषय, आपण देशभरासह महाराष्ट्रात नेहमी हिंदू साधू संत, महंत यांच्यावर अपमानजनक आरोप होतात. पालघर सारखा साधूंवर चोरीचा आरोप करून हत्या होतात, अपमान करण्यात येत आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, संतांची परंपरा असलेला राज्य आहे. नेहमी साधू संतांनी हिंदू सनातन धर्माची धुरा सांभाळलेली आहे. हिंदू धर्माची आस्था साधू संत आहेत व त्यावर होणारे हल्ले, होणाऱ्या अपमानाच्या घटना हिंदू समाज कदापिही सहन करणार नाही. तरी भविष्यात असे हल्ले होणारचा नाहीत व यापूर्वी झालेल्या हल्ल्यामधील आरोपींना कठोर शासन होईल हे आपण पाहावे. तसेच महंत रामगिरी महाराज यांच्यावर झालेले खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत अशी आपण या मध्ये विनंती केली आहे. तिसरा विषय आपला, कोलकातामधील आरजीकर हॉस्पिटलमध्ये रात्रपाळी सेवा देणाऱ्या महिला डॉक्टर वर अत्याचार करून हत्या करण्यात आली. यामध्ये अत्याचार तर केलाच, परंतु क्रूरतेचा कळस गाठला गेला. या अगोदर एवढी क्रूरता व अत्याचार ऐकण्यात नाही. तरीही आरजीकर हॉस्पिटलमधील प्रशासन या हत्येच्या सुरुवातीस आत्महत्या दाखवण्यात दंग होते. पोस्टमार्टम रिपोर्ट आल्यावर घाईघाईमध्ये अंतिम संस्कार उरकण्यात आले. एवढे मोठी घटना घडूनही राज्याचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी प्रशासकीय यंत्रणा कामाला लावली.
लावायची सोडून आंदोलन करतात व विरोधकांचे षडयंत्र आहे म्हणून राजकारण करत आहेत. तरी आपण यामध्ये लक्ष घालून पश्चिम बंगाल राज्य शासन बरखास्त करून महिला डॉक्टर यांना न्याय मिळावा म्हणून केंद्रीय पोलीस प्रशासनास आदेशित करावे व देशभरातील शासकीय व खाजगी डॉक्टरांना पुरेशी सुरक्षा द्यावी अशी मागणी करत आहोत. तसेच सध्या महाराष्ट्रात महिला अत्याचारांमध्ये प्रचंड वाढ होताना दिसत आहे, तरी मुली व महिलांच्या सुरक्षेची काळजी घेण्यात यावी. चौथा विषय लव जिहाद. लव जिहादच्या माध्यमातून मुलींचे धर्मांतरण व गायब होण्याचे प्रमाण वरचेवर वाढतच आहे. लँड जिहादच्या माध्यमातून हिंदूंच्या जमिनींवर अवैध कब्जे केले जात आहेत. तसेच हिंदूंच्या श्रद्धास्थान असलेल्या गोमातेची राजरोसपणे हत्या होत आहे. गोहत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी करण्यामध्ये पोलीस यंत्रणा अपराधी ठरत आहे. या सर्व बाबींचा गांभीर्याने विचार करून या गोष्टी थांबवण्यासाठी शासनाने कठोर उपाययोजना करावी असे बीड शहरातील सकल हिंदू समाजाच्या वतीने आपणास आवाहन करण्यात येत आहे, असं निवेदन आपण या ठिकाणी देत आहोत.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय हनुमान, जय हनुमान, भारत माता की
जय. हर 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 हर
बम.
आज आपल्याला या पूर्ण विषयामध्ये मांडणी करण्यासाठी विशेष उपस्थिती म्हणून भरत उत्तमराव अमदापुरे, मुळगाव उदगीर जिल्हा लातूर, यांचं शिक्षण MTech IIT Delhi येथून झालेलं आहे. काही वर्षे बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये काम केल्यानंतर सन 2014 पासून पूर्ण वेळ सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांनी काही पुस्तकाचं लेखन पण केलेलं आहे. शहरी माओवाद.